आणि पाठीमागचं काय खायले?
पुडी पुडी पुडी.
हा, अरे मी पुढी ना, तुला काय कळतं का नाही?
तीन राव, अरे बा गाडी चालवायला मला काय करायचं नाही, गाडी थांबव, तुम्हाला गाडी चालवायची तसं नाही काय नाही.
अरे नको, हार पाहिजे बघ तिकडे गाडी नको.
देव याचं
देऊ का नको?
नको नको नको
काय करायला लागला तू धीर
नको नको गाडी
अरे नगर गाडी
दिन राव. अरे भाऊ असं नसतं राव.
नको नको नको
तू काय मला काय सांगू नको, गाडी दे मला चालवायला, थांबव इथं गाडी.
बरी काय देऊ का गाडी याला?
नको नको नको
अरे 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 येते रे गाडी मला.
नको नको नको.
येते, थांब बरं एकदा ट्रायलच बघू आपण याचे कसे.
हा
तर काय रे तुझी गाडी गाडी गाडी?
आज दे रे गाडी.
उतर बरं तू, उतर, तुला गाडीत पाहिजे तर उतर. आणि हे बघ गाडी नीट चालव बर का, आणि मला बसायचंय पाठीमाग, आणि जर मी पडलो तर मग तुला सांगितलं नाही म्हणशील. नीट चालव. चालू करून देऊ का? येते का चालू करता? बघा येडे गांडू, चालू करतो, थांब मला हे करू दे. हा येली
झालं का? झालं झालं मान का? झालं का? झालं
गाडी मारला केल्या भोकाच्या, आता गेलं ती गाडी घेऊन,
नाही झालं मान जाऊ तुझ्या झालं.
काय करायचं आता?
बाबा ते माल हेवा वाट बघायला हे माल याची आम्ही बाबा तिकडे हे
आणली गाडी
भेटली का नाही माझ्या गाडी? भेटली का नाही? हा बघ, त्या गाडीचा अर्धा हिस्सा माझा आहे, त्याला घुमवलंय मी बर का.
म्या पळून आणली आता म्या बी. मग मला इथून त्यापासून पळायला काय टाइम बी लागायचं नाही. बस मग पट पटकी लवकर ती जाऊ दे का.
थांबव इथं गाडी, नाटक झाले बस, थांबव इथं, थांबव थांबव इथं, थांबव थांबव इथं, थांबव थांबव.
ए, काय मग मी आणली गाडी, तू काय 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 काय
बस माग चल, माग बस ना, चल उतर उतर.
थांब थांब थांब, त्या लावून दे. काय बोल,
आता मला गाडी चालवायची आता, काय म्हणणे
काय मी आणली गाडी चोरून, तू काय सांगायला लागला?
तू नाही सांगू नको, मला गाडी चालवायची.
काय मी ना ते चालून चालून म्हणजे गाडी मी आणली चोरून तिथून त्याच्याकडून
त्याला फसविलंय मी.
फशी लागतील तर आपण मी गाडी आणली ना का तुला तुला काय गाडी द्यायची का पुरी? म्हणजे गाडी मी आणली, कोणी आणली? या लग्न. आणि तू कोण रे, कोण रे तू, कोण तू? गाडी आणली मी आणि तू काय सांग गाडी तुला येते का चालवायला? चलो चल चलो येते गाडी.
बर टाकलास का मला?
हो
तू गाडी पैसे चल चल, तूच गाडी चालव, तूच बस. थांब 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 जरा बघू दे मला
जाऊ ना तू आता गाडीला काय केलंस तो?
गाडीला काय केलं.
गाडी आणली मग चोरून तुझी.
गाडी घेऊन जातात काय?
अरे भाई, बहाना ते या. ते गेलं बघ, बघ ते गेलं.
आ, गेलं ते.
ते बघ.
आ, त्यामुळे गेलं माझं.
<laughs> No, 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 no. <laughs>